यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावे.
आज या ठिकाणी ही जी कॉर्नर सभा आहे, आमचे गायकवाड मयूर विजय आणि आमचे मित्र गुरमीत सिंग डडियाल यांच्या सौ सौभाग्यवती पल्लवीजी डडियाल यांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि या प्रभागा प्रभाग क्रमांक तीन मध्ये उभं केलेलं आहे. या आपल्या सर्व साक्षीने या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की हे सुशिक्षित उमेदवार आहे, आपण यांना या ठिकाणी प्रचंड मतांनी विजयी करायचा आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो का या प्रभागामध्येच नव्हे तर कोपरगावची जी परिस्थिती आपण जर बघितली तर अतिशय बिकट परिस्थिती आहे. एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी कोपरगाव शहरात प्रत्येक वार्डात असेल मी फिरत असतो, जनतेचे प्रश्न असेल. आता तुम्ही जर बघता तर कोपरगावचं नाव आता धुळगाव झालंय, इतकी धूळ आहे की लोकांना आता आजार व्हायला लागले. आणि त्याच प्रकारे खड्डेमुक्त कोपरगाव शहर व्हायला पाहिजे, त्यानंतर नागरिकांना सर्वच सर्वसामान्य नागरिकांना न्याय भेटला पाहिजे, यासाठी आपले लाडके मुख्यमंत्री या कोपरगाव शहरामध्ये कालच आले होते आणि त्यांनी आपल्याला अतिशय महत्वाचा एक शब्द या ठिकाणी सांगितला का ही रात्र वैऱ्याची आहे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायची आहे. कोणत्याही भूल थापाला आपण बळी पडायचं नाहीये. आपले परागजी संधान हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे आणि तीसचे तीस उमेदवार या ठिकाणी तोडीस तोड असे चांगले उच्च शिक्षित आणि चांगले समाजसेवक असे उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांनी दिलेला आहे. तर मी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करेल का कोणत्याही भूल थापांना बळी न पडत या ठिकाणी आपण यांना भरभरून मतदान करायचं आहे आणि कोपरगाव नगर परिषदेच्या सभागृहामध्ये पाठवायचं आहे. कारण की जो आपण विश्वासनामा या ठिकाणी बघितला, भैया साहेबांनी आणि सर्व कोपरगावच्या जनतेने ईमेल करून आणि आपल्या सर्व प्रतिक्रिया देऊन या ठिकाणी हा विश्वासनामा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या माध्यमातून या विश्वासनाम्यामध्ये अनेक अशा गोष्टी या ठिकाणी मांडण्यात आलेल्या आहे, लिहिण्यात आलेल्या आहे. तर सत्यात उतरवायचे आपल्याला कोपरगावचा चेहरा मोहरा जर आपल्याला बदलायचा असेल, धूळमुक्त कोपरगाव करायचा असेल, खड्डेमुक्त कोपरगाव करायचा असेल, छोटे छोटे व्यावसायिकांचा प्रश्न जर आपल्याला सोडवायचा असेल, या ठिकाणी आपल्याला या उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं लागेल, तेव्हा कोपरगावचे प्रश्न या ठिकाणी सुटणार आहे. काकाजी कोयटे आपण सगळे पाहता, गेली वीस पंचवीस वर्षापासून फक्त राजकारणातून नव्हे तर कोपरगाव कोपरगाव शहरातून आणि तालुक्यातून देखील काकाजी एक्झिट आहे. कोणताही संपर्क कोपरगाव मध्ये काकांचं नव्हतं आणि अचानकपणे त्यांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी दिलेली आहे. तर तुम्हाला कसा उमेदवार पाहिजे? एसी मध्ये बसून निर्णय घेणारा उमेदवार पाहिजे, दिल्ली आणि मुंबई आणि पुण्याची वारी करणारा उमेदवार पाहिजे का आपल्या हक्काचा कोपरगाव शहरामध्ये चोवीस तास उपस्थित असणारा उमेदवार पाहिजे, हे या ठिकाणी आपल्याला ठरवायचं आहे.
आपण एक विचार केला पाहिजे का परागजी संधान साहेब गेली दहा वर्षापासून या ठिकाणी मी बघतोय का पूर परिस्थिती असेल किंवा कोणती आपत्ती असेल किंवा कोरोना सारखा संकटाचा काळ असेल, या ठिकाणी कोल्हे परिवार तर नेहमीच धावतो, परंतु या ठिकाणी कोल परागजी संधान साहेब या ठिकाणी आम्ही सुद्धा होतो. एवढ्या पाण्यामध्ये आम्ही या गोरगरीब जनतेला या ठिकाणी मदत केली. मग कोरोनाचा काळ असो किंवा कोणताही काळ असू द्या, नेहमी धावणारा उमेदवार म्हणजे पराग संधान आहे. आणि त्यांच्यासाठी या ठिकाणी मी आपल्याला कळकळीने विनंती विनंती करतो की त्यांना आपल्याला या ठिकाणी सभागृहात पाठवायचं आहे. त्याचबरोबर हे तीस उमेदवार देखील सभागृहात गेले तर कोपरगावचं कोणतंही काम अडणार नाही. नाही तर असं उलट नको व्हायला का खाली वेगळं आणि वर वेगळं, तर पूर्णच पूर्ण आपले देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं का तीसच्या तीस उमेदवार आणि एक नगराध्यक्षाचा उमेदवार आपण पाठवा, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी या ठिकाणी मी पडू देणार नाही, हे आपल्याला त्यांनी शब्द दिलेला आहे. आता एक छोटासा प्रश्न या ठिकाणी का किराणा मर्चंट असोसिएशन असेल, छोटे छोटे व्यापारी असेल आणि महासंघाच्या निमित्ताने एक निधी म्हणजेच बिनव्याजी पैसे जे या ठिकाणी मिळत होते, श्री एन डी ठोळे हे या ठिकाणी ते कलेक्शन करत होते. तर गेली पंधरा वर्षापासून हा मुद्दा आहे का तो कलेक्शन बंद आहे, परंतु कमीत कमी अडीच कोटी रुपयाचा या ठिकाणी कलेक्शन झालेलं आहे, परंतु त्या बाबतीत अजून कोणतंही आपल्या समोर याचा खुलासा झालेला नाही का हा नेमके हे पैसे कुठे आहे, याचा हिशोब काय आहे. असे अनेक घोटाळे असतील किंवा अनेक कामं या ठिकाणी या माध्यमातून, या इलेक्शनच्या माध्यमातून आपल्या हळूहळू समोर यायला लागले. त्यामुळे स्वच्छ प्रतिमेचे आपले लोक आपण निवडून द्या, कोणत्याही भूलतापाला आपण बळी पडू नका आणि कोपरगाव स्वच्छ स्वच्छ सुंदर आणि चांगलं बनवायचं असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टी आणि मित्र परि मित्र परिवार याला या ठिकाणी आपल्याला प्रचंड मतांनी विजयी करायचा आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय कोपरगाव.
लोकांना पंचवीस वर्ष कोपरगावचा विकास आठवला नाही, कोपरगावबद्दल कधीही काही वाटलं नाही, पण आज एक एकदम त्यांना उळमा म्हणजे प्रेम उत्पन्न झालं आणि आपलं कोपरगाव आठवायला लागलं आणि आता कोपरगावचा विकास करायचा आहे. या प्रभागामध्ये आपण जर नेहमीच बघितलं, कोल्हे कुटुंबाने नेहमीच या प्रभागामध्ये लक्ष दिलेलं आहे. जी काही कामं झालेली आहेत ती निश्चितच कोल्हे साहेब असतील, बिपिन दादा असतील, त्यानंतर आदरणीय ताई असतील, यांनीच तो निधी दिलेला आहे आणि त्यामुळे या वार्डमध्ये कामं झालेली आहे. पण त्यासाठी आता लोक स्वतःच बिल्ले लावताय, स्वतःच त्याला शिक्का लावताय आणि पुढे चालले. मी एवढं एक सांगतो की मी औद्योगिक वसाहतमध्ये उपाध्यक्ष म्हणून मी काम करतोय. आमचे अध्यक्ष आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब आहेत, त्यांचं व्हिजन, त्यांचं दूरदृष्टिकोन हा कोपरगाव औद्योगिक वसाहतमधनं आम्ही बघतोय की आज त्यांनी जवळजवळ चौदा कोटीचे रस्ते कोपरगाव औद्योगिक वसाहतमध्ये पूर्ण केलेली आहे. आमच्या सर्व गटारा तिथं झालेल्या आहे. जर आपण कोणी कोपरगाव औद्योगिक वसाहत आज येऊन जर बघितली तर बरेचसे म्हणताय कोपरगाव सारख्या ठिकाणी एवढी स्वच्छ आणि एवढी चांगली औद्योगिक वसाहत कशी आहे. तीनशे युनिट आहे, त्यातले दोनशे युनिट आज तिथं चालू आहे. आणि हे सगळं आदरणीय कोल्हे साहेब असतील आणि त्यानंतर आता भैयांच्या मार्गदर्शनाखाली हे चालू आहे. आणि मग त्याच माध्यमातून आपल्याला एवढंच सांगायचं आहे, त्यांनी जो विश्वासनामा आपल्या पुढं सादर केलेला आहे, निश्चितच भैया साहेबांनी खूप बारीक अभ्यास त्याच्यावरती केलेला आहे आणि कोपरगावचं एक व्हिजन घेऊन ते चाललेले आहे. जी लोक स्वतःची उमेदवार डिक्लेअर व्हायच्या आधी कोल्हे साहेबांबरोबर होती, आदरणीय बिपिन साहेबांबरोबर होती, पन्नास वर्ष कोल्हे कुटुंबाबरोबर होती. आणि मग त्यांना एकदम आठवलं की अरे आपण बाहेर पडावं, काय करावं, ते त्यांचं हे आहे. आणि दुसरी गोष्ट औद्योगिक वसाहतीच्या संदर्भात मी सांगेल, एक तीन महिन्यापूर्वी एक प्रेस कॉन्फरन्स झाली कोपरगावमध्ये, कारण हा विषय औद्योगिकचा आहे म्हणून मी त्याच्यावर बोलतोय. एक प्रेस घेतल्या गेली कोपरगावमध्ये, आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आणि जे समोर आता उमेदवार उभे आहेत काका कोयटे यांनी ती प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी असं डिक्लेअर केलं की कोपरगावमध्ये एम I D C मंजूर झालेली आहे आणि ज्या कोणाला जर प्लॉट पाहिजे असतील तर त्यांनी आमच्याकडे अर्ज करावे. त्यानंतर मलाही प्रश्न पडला, आमच्या डायरेक्टर बोर्डालाही प्रश्न पडला की एम I D C नेमकी कोपरगावात मंजूर झाली कुठं आणि कधी झाली, म्हणून आम्ही त्याचा जेव्हा शोध घ्यायला सुरुवात केला तर मित्रांनो कुठेही ती एम I D C मंजूर आज तरी नाही. ज्या जागांचं ते नाव घेतात ते आजही पशुसंवर्धन खात्याकडे ती जागा तशीच आहे. त्यानंतर की व्हिलेज सेंटर म्हणजे की व्हिलेज सेंटरकडे सुद्धा ती जागा तशीच आहे, कुणालाही ती जागा दिल्या गेली नाही. मग असं असताना तुम्ही लोकांचा दिशाभूल कशी करू शकता? युवकांना तुम्ही आवाहन करता की आपण अर्ज भरावे, मग युवकांनी जर तुमच्याकडे जे अर्ज भरले असतील तर त्यांना आम्हाला सांगावं, जनतेला सांगावं की त्या लोकांना तुम्ही कारखानदारीसाठी प्लॉट कुठून देणार आहे. अहो एवढं मोठं खोटं बोलणारे लोक जर समोर आहे, जे काय आहे ते तुम्ही सत्य मांडा आणि सत्य गोष्टीवरती बोला, पण तशी कुठेही काही परिस्थिती आज दिसत नाही. कोपरगाव जर धूळमुक्त करायचं असेल, कोपरगावचं आरोग्य सुधारायचं असेल, कोपरगावचं जर पाणी आपल्याला स्वच्छ मिळवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत, नगराध्यक्ष असतील किंवा नगरसेवक पदाचे जे उमेदवार यांना आपल्याला मतही दिले पाहिजे. त्याचं कारण असं आहे, केंद्रामध्ये जी सत्ता आज आहे ती भारतीय जनता पार्टी आणि सहयोगी पक्षाची आहे. महाराष्ट्रामध्ये जी सत्ता आज आहे ती बीजेपी भारतीय जनता पार्टी आणि सहयोगी पक्षाची आहे. आणि जर महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीचे एकशे बत्तीस अधिक अपक्ष असे आमदार आहेत. म्हणजे आज जर आपण विचार केला तर पुढील चार वर्ष आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या देशाचे, आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री राहणार आहे. मग काल येऊन त्यांनी आपल्याला काही इथं आश्वासनं दिली की तुम्ही फक्त नगराध्यक्ष जे उमेदवार त्यांना निवडून द्या, नगरसेवक पदाचे जे उमेदवार निवडून द्या आणि जो शहराचा विकास करायचा आहे ते निश्चित आम्ही करू, असं त्यांनी इथं स्पष्ट शब्द दिलेला आहे. मग चार वर्ष जर ते या राज्याचे मुख्यमंत्री राहणार आहे, त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की या शहराचं व्हिजन, या शहराचं सगळं रूप पालटायचं काम आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब, आदरणीय ताई यांनी जर ठरवलेलं आहे तर त्याला आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे असं मला तरी एक वाटतंय. आणि मला एक फार मोठी एक खंत राहून गेलेली आहे. मी बऱ्याच वेळा ते बोललो, पाण्याच्या संदर्भामध्ये आदरणीय ताईंनी जे निळवंडेवरनं पाणी मंजूर केलं होतं, फार घाणेरडं राजकारण आता कोपरगाव शहरामध्ये झालं, एकदम घाणेरडं, की ताईंना त्याचा त्याचा लाभ मिळू नये, ताईंना त्याचं श्रेय मिळू नये म्हणून घाणेरड्या प्रकारचं राजकारण केलं गेलं. बऱ्याचशा त्याच्यावरती गोष्टी झाल्या. आणि मित्रांनो, तुम्हाला मी एक सांगतो, ज्या वेळेस ते हे चालू होतं, मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, मी दारणापासून तर आपल्या तळ्यापर्यंत पाईपलाईननी, नदीनी इथून तिथून ते पाहत आलेलो आहे. ती परिस्थिती मी पाहिलेली आहे. मित्रांनो, ती परिस्थिती पाहिल्यानंतर मी सुद्धा सुन्न झालो. आणि ते जेव्हा ते पाणी पाहिलं, ते सगळ्या कॅनॉलची परिस्थिती पाहिली आणि मग मला वाटलं की येऊ देव देतोय पण आपलं घेण्याची पात्रता नाही का, असं मला खूप वेळा वाटतंय, आजही वाटतंय. जर निळवंड्याचं पाणी आपल्याला मिळालं असतं, आज हीच लोक टिंगल करताय, काय ते पाच नंबर तळ, काय सांगताय, काय परिस्थिती आहे, आज मग तुम्हाला दिलंय का, दिवसाला पाणी दिलं जातंय का? त्यावेळेस तुम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला दिव-, दिवसाला पाणी देऊ. आजही पाण्याची परिस्थिती जी पहिली आहे तशीच आहे. काय पाच नंबर तळ जर तुम्ही जाऊन पाहिलं तर ते पाणी पाहिल्यानंतर तुम्ही पिणार नाही असं पाणी त्यात आज तळ्यात आहे. आणि त्याच्यामध्ये पैसा प्रचंड भ्रष्टाचार झाला आणि त्या तळ्याला पैसे सुद्धा आदरणीय या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेले आहेत, भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत, ते सुद्धा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला. आणि आज जर तुम्ही बघितलं, पाण्याची इतकी भयानक परिस्थिती आहे, तुम्ही जर ते तळे बघितले तर तुम्ही ते पाणी पिणार नाही असलं घाणेरडं तिथं हे चाललंय. आणि मग नगरपालिका असतील या तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील, मग हे करता काय? आज जर बघितलं तर नऊ वर्ष झाली, नऊ वर्षापूर्वी नगर नगरपालिकेचं इलेक्शन झालं, पाच वर्ष तिथं नगर नगराध्यक्ष आणि नगरसेवक होते आणि ते आपण सगळं बघितलेलं आहे की काय कारभार झाला, कसा कारभार झाला. आणि मग ह्या चार वर्षामध्ये कारभार तर सीओ आणि फक्त आपल्या तालुक्याचे आमदार यांनीच केला. मग चार वर्षामध्ये तुम्हाला या शहराचा विकास काही करताच आला नाही. आज तुम्ही म्हणता की आमच्या ताब्यात सत्ता द्या मग आम्ही विकास करू, मग चार वर्ष तुम्ही केलं काय?
हा एक पडलेला प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न आज बघितला, आरोग्याचा प्रश्न बघितला, धूळ रस्त्याचे प्रश्न बघितले. चार वर्षामध्ये कुठेही काही सुटलेले नाही आहे, तसेच आहे. म्हणून आपल्याला मला फक्त एक विनंती करायची, आम्ही सगळे आपल्याला विनंती करण्यासाठी आलो की आज जे भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय ताई आणि आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जो पॅनल आहे भारतीय जनता पार्टी आणि बाकी विकास आघाडी, याचे जे आपले काही उमेदवार आहेत ते कमळावरती आहे, काही छत्रीवरती आहे, तर आपण प्रचंड मताने निवडून द्या. मी आपल्याला शब्द देतो, हा आपला जो वार्ड आहे हा कोपरगावच नाही तर तो महाराष्ट्रामध्ये एकदम नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही.
प्रभाग तीन मधील मतदार बंधू भगिनींनो, आपण प्रत्येकाचं मनोगत ऐकलं, आपण नगराध्यक्षांचंही भाषण ऐकलं. अतिशय तरुण, तडफदार, उमदा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. उच्च शिक्षित आहे, उद्योजक आहे आणि कुठलाही त्यांच्यावर आरोप नाही, त्यांच्यावर बोलण्यासारखं, टीका करण्यासारखं काहीच नाही, असा हा उमेदवार आहे. आणि अगदी मै आम्ही जशी महिला मंडळातून विधिमंडळात गेले तसं हा उमेदवार सुद्धा एक तरुण मंडळात, विजेता तरुण मंडळ मला वाटतं ना, तिथला मंडळात मुलांबरोबर यांनी काम केलं, सामाजिक संजीवनी युवा प्रतिष्ठानमध्ये काम केलं, सहकारी संस्थांमध्ये ते काम करत आहे आणि यशस्वी उद्योजक ते आहेत. त्यामुळे तेही उमेदवार चांगले आहे. आमच्या पल्लवीताई इंजिनियर आहेत, मयूर भाऊ त्यांचं त्यांच्या उद्योगामध्ये सक्रिय आहेत. एक चांगली माणसं आपल्या समोर आम्ही दिलेली आहे. याही आधी आम्ही आपल्याला उमेदवार दिला, त्यांच्यासाठी आम्ही पळालो, धडपड केली, निधी दिला. आम्ही निधी दिल्यामुळे ते काम कर काही प्रमाणात करू शकले असतील, परंतु माझी आता सगळ्यांना विनंती आहे, काळ बदलला, वेळ बदलली, परिस्थिती बदलली. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, तर वर कमळ, राज्यात कमळ, तर आपल्याला नगरपालिकेत सुद्धा कमळ लागणार आहे. आपण लक्षात घ्या, आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त कोपरगावकरांसाठीच मुख्यमंत्री आले, हे आपलं भाग्य आहे. त्यामुळे आपल्यावर किती प्रेम आहे, आपल्यावर किती विश्वास आहे, आपलं एक एक मत महत्वाचं आहे. देवाभाऊंनी मी दोन हजार चौदाला ज्यावेळी आमदार झाले त्यावेळी अतिशय जे काम मी घेऊन गेले ते देवाभाऊंनी मंजूर केलं. मग आपण नगरपालिकेची बिल्डिंग तर अशी होती की अंगावर वरून पडायला लागलं होतं सगळे पोपडे, का कधी काय होईल, ती अतिशय खराब अशी परिस्थिती. म्हणून नगरपालिकेची बिल्डिंगला निधी मंजूर केला, एस टी स्टँडला निधी मंजूर केला, दोन पोलीस स्टेशन केले, ग्रामीणला वेगळं, शहराला वेगळं.
त्याचबरोबर पोलीस पोलीस वसाहत जी होती त्या माता भगिनी मला भेटल्या, ताई आमचे लेकरा बाळांचे हाल होते, पाणी गळतंय वरून, आम्हाला वसाहत पाहिजे, घरं पाहिजे. त्या महिलांसाठी पोलिसा पोलिसांच्या त्या महिलांसाठी वसाहत केली. आणि गरीब घरातल्या मुलांना वाचनाची सोय नसते, छोटंसं घर असतं, खूप गोंधळ असतो, त्यांना अभ्यास करायचा असतो, तर एक असं सुंदर असं वाचनालय आपण उभं केलं. कोणीतरी त्याच्यात दोन खुर्च्या मांडल्या, टेबल मांडले आणि आपलंच नाव दिलं. तर असं आम्ही आम्ही केलं तेच आमचं सांगतो, आमच्याकडे खोटं बोलण्याची पद्धत नाही, कारण स्वर्गीय कोल्हे साहेबांचा वारसा आहे. आजचं एक भाग्य आहे दिलीप भाऊ आपलं, आपण अनेक जणांना नगराध्यक्ष केलं साहेबांनी, पण आपण कृतज्ञता व्यक्त करत आहात. आपल्यापाशी ते एक आपल्यापाशी ते एक चांगला भाव आहे आमच्या परिवाराविषयी. पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान तर महिला नगराध्यक्षाचा मला वाटतं याच्या आधी सुरुवातीला शकुंतलाताई बोर्डे होत्या, त्याच्यानंतर सुहासिनीताईंना सुद्धा दिला होता स्वर्गीय साहेबांनी. म्हणजे आमच्याकडून आम्ही देत गेलो देत गेलो. विवेक भैया चर्चा करायला बसले, इथल्या वॉर्डातल्या मागच्या नगरसेवकाची उमेदवारी डिक्लेअर केली, बुकेही घेऊन आले, सगळी माहिती घेतली संपूर्ण शहराची, इथं कोण वॉर्डात, तिथं कोण, पुढचं विजन काय. दोन तास विवेक भैया बरोबर दोन तीन तास चर्चा केली आणि पाठीत खंजीर खुपसल्यासारखा रंग बदलला. भरोसा कोणावर टाकावा? तेव्हा विश्वास ठेवू नका, भरोसा टाकू नका, कारण आमच्या बाबतीत दगा फटका झाला, अनेकांच्या बाबतीत दगा फटका झालाय, अनेक लोक समोर आलेले आहेत. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, आपल्या समोरचे जे उमेदवार आहेत आपल्याला भरोसा दाखवतात, आपल्याला काहीतरी सांगत असतात, खोट्या बतावण्या करतात, परंतु त्यांच्याकडून अनेकांना फसवलं सुद्धा गेलेलं आहे. आणि म्हणून मी एकच आपल्याला सांगते, अमित भाई शाह आले होते कारखान्यावर, विवेक भैयांचं कौतुक करून गेले, मुख्यमंत्री कौतुक करून गेले, आणि काल मी आपल्याला सांगितलं आपले समोरचे उमेदवार त्यांनी सुद्धा मला तातडीने फोन केला, ताई भैयांनी फार छान जोरात काम केलं, विवेक भैयांची दृष्ट काढा. अचानक विवेक भैया चुकीचे ठरले आणि आता ते उमेदवारी करत आहे ती तुमच्यासाठी नाही, ती स्वतःसाठी करत आहे. मला अजितदादा काहीतरी मोठं पद देणार आहे म्हणून मला नगरा नगराध्यक्षाला उभं राहायचं आहे. म्हणजे ते कोणाचेच झाले नाही, ते स्वर्गीय कोल्हे साहेबांचे होऊ शकले नाही, ते विखे पाटलांनाही टांग मारून गेले, ते काळे साहेबाचे सुद्धा होऊ शकणार नाही, ते फक्त स्वतःचे आहे, तर तुमचे कधी होणार? ते फक्त स्वतःचे उमेदवार आहेत आणि म्हणून स्वतःसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी उमेदवारी केलेली आहे.
माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आमचा कोल्हे परिवार हा सामाजिक बांधिलकी जपणारा आहे. संजीवनी उद्योग समूह जवळ आहे, हाकेच्या अंतरावर आहे. कधी काही संकट येऊ द्या, तातडीने संजीवनीची डिझास्टर मॅनेजमेंट यंत्रणा उभी राहते. आपत्कालीन परिस्थितीत जी काही व्यवस्था लागते ती माननीय बिपिन दादांनी उभी केलेली आहे. त्यामुळे पूल आला, आपल्याला कल्पना आहे मागच्या वेळेस पूर आला, पूर आल्याबरोबर मी आमदार असताना तातडीने गोकर्णनगरीचा पूल आपण बांधून घेतला, इमिजिएट कलेक्टरला ऑर्डर काढायला लावली. तर असे काम करण्याची आम्हाला सवय आहे. विवेक भैयांचं काम संजीवनी युवा प्रतिष्ठान माध्यमातून चालतंय आणि त्याच्यामुळं दोन पाण्याचे माठ आणि त्याला आमची पानपोळी असे म्हणणारे आम्ही नाही, आम्ही टँकरने पाणी देणारे लोक आहोत. बऱ्याच वेळा कोपरगावात काही प्रश्न आला असेल पाण्याचा तर बिपिन दादांनी स्वतः कारखान्याचे प्लांट बंद केले आणि पाणी पोहोचवलेलं आहे. आणि आता तळ तळ भानगड जी चालली, अहो मी तळ्यातलं पाणी पाजणार नव्हते, मी तर धरणाला बंद पाईपलाईनने पाणी तुम्हाला देणार होते, पण ही मंडळी कोर्टात गेली, शेतकऱ्यांना फसवलं, शेतकऱ्यांना खोटं सांगितलं की तुमचं शेतीचं पाणी चाललंय. खरं तर संगमनेर शहरात सुद्धा पाणी येतं त्या निळवंड्यातून बंद पाईपलाईनचं, ते रिझर्वेशनचं कोट्यातलंच पाणी आपण शहराला देत होतो. कारण मी एक महिला आहे, या बाई माणसाला पाण्याचं किती गरज पडते घरकाम करताना याची मला जाणीव आहे. माझं एक स्वप्न राहून गेलं, ते मला शुद्ध बंद पाईपलाईनचं पाणी आपल्यापर्यंत पोहोचवायचं होतं. त्याचबरोबर रोजगार निर्मिती, आज प्रत्येकाला हाताला काम पाहिजे हो, आपल्याला फुकट काही नको, आपल्याला हाताला काम पाहिजे. परंतु संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून माननीय बिपिन दादांनी तिथं कॉल सेंटर उभं केलं, तिथं हजार मुलं काम करत आहे. संजीवनी उद्योग समूह इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये तर खूप जणांना नोकऱ्या आहेत, परंतु गारमेंट क्लस्टर सुरू केलं. गारमेंट क्लस्टरमध्ये जवळजवळ दोनशे महिला शिवणकामाचं काम करत आहे. म्हणजे कोण तुम्ही कुठं सांगतायत आम्हाला चार मशीनच्या गोष्टी, आमच्याकडे येऊन बघा तुम्ही गारमेंट क्लस्टर. त्यामुळे हे सगळं काम आम्ही का करतोय? शीतलताई माझ्या शेजारी बसल्या, अहो बचत गटातलं काम करणारी मी, आज तरी माईक आहे माझ्या हातामध्ये. तेव्हा आम्ही झाडाखाली बसून ताई बैठका घेतल्या, आपण देवळात बसून आम्ही बैठका घेतल्या, एखाद्या अंगणवाडीच्या पडवीत आम्ही बैठका घेतल्या, कुठेही कधी टेबलही नाही खुर्ची नाही. बचत गट चळवळ सुरू केली आणि त्याच्यातून अनेक भगिनी पायावर उभ्या राहिल्या. शितोळेताई आमच्या बरोबर होत्या, त्यांचं इथं समोर हे सखी कलेक्शन दिसतंय, हे उत्तम उदाहरण आहे की आता तरी महिलांचे खाते उघडले मोदीजींच्यामुळे, पण आम्ही वीस पंचवीस वर्षापूर्वीच माता भगिनींचे बँकेत खाते ओपन केले. लाखोचा कारभार करत आहेत त्या. आणि माझा प्रत्येक वाढदिवस हा बचत गटाचा कर्ज वितरणाने होतो. दोन दोन कोटीचं महिला महिलांना आम्ही कर्ज वितरण करतो.
त्याच्यासाठी एक वेगळी यंत्रणा आहे. दवाखान्यात लोकांना इमिजिएट काही प्रश्न आला तर आमच्याकडे एक दोन व्यक्तींची नेमणूक केली, पटकन एखाद्या हॉस्पिटलला फोन करणं, मग नाशिक असेल, नगर असेल, पुणा असेल, मुंबई असेल, शिर्डी असेल, बेड उपलब्ध करून देणं, ब्लड उपलब्ध करून देणं. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून काही आजारांना जी मदत मिळते ती दोन दोन लाखापर्यंत आपण मदत मिळवून देतो. फिरता दवाखाना आपला आहे. फिरत्या दवाखान्याचे डॉक्टर हे सुद्धा माझ्या महिला बचत गटातल्या महिलेचा मुलगा आहे, हे लक्षात घ्या. त्या माता माऊलीने मुलाला डॉक्टर केलं. अहो, हे इतकं छो-, छोट्या गोष्टीतून आम्ही त्याचं वटवृक्षात रूपांतर केलं आणि करोडो रुपये या कोपरगाव बाजारपेठेत त्या निमित्ताने येतात. अहो, किती मुलं संजीवनी एज्युकेशन मध्ये शिकतायत. ग्रामीण भागातल्या आमच्या शेतकऱ्याच्या मुली पंधरा पंधरा वीस वीस लाखाचं पॅकेज त्यांना मिळायला लागलं, त्यांच्या आयुष्यात खूप मोठा बदल झाला. आणि म्हणून ना आता तर आम्ही भैया तर ना लंडन आणि अमेरिकेत गेट टुगेदर करायला लागले. आपली मुलं आपली मुलं परदेशात, मुली परदेशात, एवढा मोठा हा शिक्षणाने झालेला क्रांतिकारी बदल या संजीवनी उद्योग समूहामुळे झालेला आहे. आणि त्याच्यामुळं माझी विनंती आहे आपल्याला, आमचे जे उमेदवार आहे पराग भाऊ, ते स्वतः इथं संकट आलं की धावून येतात कोपरगाव शहरामध्ये, पटकन संजीवनीला हाक देऊ शकतात. आणि म्हणून आपण एक आपल्यासाठी धावणारा धडपडणारा तरुणाची निवड करणं गरजेचं आहे. आणि काल मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलं, लाडकी बहीण योजना जी डिझाईन केली ती माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्यांनी आपल्याला विश्वास दिला की जोपर्यंत देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडक्या बहिणीच्या निधीला काहीही होणार नाही, तो दिलाच जाईल, हा विश्वास आहे. आणि मी एक महिला आमदार म्हणून काम करताना त्यांनी जे जे शब्द विश्वासाने दिले ते मला त्यांनी मी पूर्ण केलेले आहे. आपल्याकडे आता इथं सांगितलं तळ्याचं पाणी खराब पाणी येत आहे, तेही उशिरा येत आहे, ते फिल्टर प्लांटच्या इमारतीपासूनचा निधी आम्ही आणलाय हो, हे कुठं होते त्यावेळी? आणि मी तर धरणालाच पाईपलाईन काढायला निघाले होते. इतकं स्वच्छ पाणी देण्याचा माझा मानस होता खरं तर. कट कारस्थानाने पाच सहाशे मतांनी मला थांबावं लागलं. देवा भाऊ काल खंत व्यक्त करत होते, एक एक मत किती महत्वाचं आहे. मलाही पाच सहाशे मतांनी थांबावं लागलं आणि नगराध्यक्षाच्या उमेदवारालाही थांबावं लागलं. तसं आता होत चूक होता कामा नये असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणून आमचा परिवार हा सतत सामान्य माणसासाठी झटणारा आहे. तीन अँब्युलन्स आपल्या फिरत्या दवाखान्याच्या आहेत. त्याचबरोबर सामाजिक उपक्रम सातत्याने चालू असतात. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपलं एक एक मत महत्वाचं आहे, तरच खऱ्या अर्थाने आपल्याला निधी उपलब्ध होणार आहे. कोणाच्याही भूलतापाला बळी पडू नका. कमळ बघून आपण बटन दाबा. वरचा उमेदवार, दोन खालचे उमेदवार हे सगळे आपल्यासाठी हक्काचे उमेदवार असणार आहे. आणि तुम्ही महिला भगिनी माझ्याकडे कधी हक्काने येऊ शकता.
कधी माझ्याकडे भांडू शकता, मांडू शकता, काहीच अडचण नाही. तरुण मुलं कधी भैयाकडे जाऊ शकता, हक्काने चार गोष्टी भैयाला, विवेक भैयांना सांगू शकता. आणि त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी आमच्या परिवारावर विश्वास ठेवून जास्तीत जास्त मताधिक्य आपल्या प्रभागातून आमच्या नगराध्यक्ष उमेदवाराला आणि आमच्या या नगरसेवकांना आपण द्यावं, दोन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्य निवडून द्यावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. विचार करा, मुख्यमंत्री फक्त कोपरगावसाठी आले, आपणही त्यांचा शब्द पाळला पाहिजे, आपणही त्यांच्या शब्दाला मान दिला पाहिजे, तर आपली काहीतरी राज आमची तिथं काहीतरी किंमत राहील, चार निधी गो चार गोष्टीचा निधी मागायला आम्हाला हक्क राहील. आणि म्हणून वेगवेगळे लोक येतील, वेगवेगळ्या गोष्टी सांगतील, पण विश्वास ठेवा. इथं मला दिसत आहेत आमचे कॉलेजचे सर आहेत एक बसलेले, त्यांना विचारा. सायन्सची एक त्यांना हे पाहिजे होती, एक क्लास वाढवायचा होता, एक तुकडी वाढवायची होती, धावत पळत सरांकडे गेले, गाडे सरांना विचारा. आणि तातडीने नगरपालिकेतलं सीओ त्यांना अडवत होते, त्यांना तातडीने सांगितलं, सीओ साहेब आमच्या ग्रामीण भागातला मुलगा इथं शिकतोय, मंत्रालयातून फोन येतोय, शेवटचा टाइम येतो, एक तासभर राहिलाय, आपण इथं कागदपत्र पूर्ण करून द्या. आणि तातडीने एस एच जी एम ला त्यावेळी या सायन्सची एक वर्ग सुरू करण्यात आला, तुकडी सुरू करण्यात आली. आणि म्हणून आमच्या परिवारावर विश्वास ठेवा. कोण काय म्हणतं कोण काय मांडतं, त्यांनी दगा फटका केला, दगा फटका करणाऱ्याला देव सुद्धा माफ करणारे नाही, एक लक्षात घ्या. कारण आमची कळकळ आहे. मी कोरोनातून वाचले, मी त्याच वेळी सांगितलं की माझं राहिलेलं आयुष्य मी समाजासाठी, गोरगरीब सामान्य माणसाच्या कल्याणाला लावणार आहे. विवेक भैया त्यांनी स्वतः कोरोना काळामध्ये सेंटर सुरू केलं आणि सगळ्या लोकांना स्वतः उभं राहून तिथं व्यवस्था केली. आम्ही मोठं खूप मोठ्या मोठ्या कामात आम्ही जीव ओतून जीव झोकून काम करतो. ज्यावेळी विवेक भैया कोरोना सेंटरचं काम बघत होते त्यावेळी माझी सुनबाई प्रेग्नंट होती. मला एक प्रकारची धडधड होत होती की काय होईल, कसं होईल, हा रोज कोरोनाच्या सेंटरला जातो, तिथल्या कोरोना पेशंटला भेटून येतो, पण मी त्याला अडवू शकले नाही, कारण त्याचं काम पुण्याचं काम तो करत होता. चांगल्या कामाचं फळ कायम चांगलं मिळतं. आज विवेक भैयांच्या कामाची दखल गृहमंत्री अमित भाई शहांनी घेतली, देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली, अजितदादांनी सुद्धा आभार मानले की आमच्या आमदाराला तुम्ही प्रामाणिकपणे निवडून दिलं. असा आमचा परिवार आहे की ज्याला शब्द दिला त्याचा शब्द पाळणार आहे, त्या शब्दाशी प्रामाणिक राहणार आहे. दगा फटका आमच्या रक्तातही नाही, पोटात एक ओठात एक कट कारस्थाना आमचा स्वभावच नाही. आणि म्हणून मोठ्या मताधिक्याने परंपरागत विरोधक असताना सुद्धा या व्यक्तीला आमदार केलं आणि यांना नगराध्यक्षपद यांच्या घरामध्ये दिलं. आम्ही कधीही कधीही असं पायापुरता पाहणारा परिवार नाही आमचा. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, आपले अनेक प्रश्न आहे प्रभागाचे, सगळे सुटले असं मी म्हणत नाही, काही बरेचसे प्रश्न राहिलेले आहेत आणि ते प्रश्न सोडवायचे असेल, कारण आपला आपण हक्काने कर भरतो, घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो आणि तिथं जो कारभार चालला तो उदयपट्टी चाल चाललेला आहे. आपले घामाचे पैसे आपण भरतो आणि तिथं मात्र भ्रष्टाचार बोकळलेला आहे, कारण बेशिस्त कारभार.
सुस्त प्रशासन आणि ढिसाळ ढिसाळ काम करणारा आमदार अशी आजची परिस्थिती आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, देवाभाऊंचा शब्द आपल्याला पाळायचा आहे. ते आपल्यासाठी धावून आले, आपण एक एक मत आपलं वाया न घालवता पवित्र मत एका चांगल्या उमेदवारांना आपल्याला द्यायचं आहे. नगराध्यक्ष आणि दोन नगरसेवक आपण निवडून द्याल अशी मला आशा आहे, अपेक्षा आहे आणि मी तुमच्याकडे पदर पसरते मतांसाठी, एवढं या निमित्ताने सांगते. धन्यवाद.